Dnyaneshwariचं आत्ता पारायण करत होतो. पारायण करताना एक ओवी आत्ता वाचनात आली, म्हणून हा व्हिडिओ असा करावासा वाटला. काय, आपण कोणत्याही गोष्टीमध्ये फार घाई करतो. प्रत्येक गोष्टीमध्ये आजकाल आपल्याला खूप घाई असते. कशा कशामध्ये घाई असते? अगदी एखादं रील पाहण्यापासून ते भगवंताची ज्या आराध्याची आपण उपासना करतो त्या उपासनेमध्ये सुद्धा लवकर मला फळ मिळावं याची घाई आपल्याला असते. असं असताना मात्र प्रत्येक ठिकाणी घाई, असं एक संशोधन मध्यंतरी माझ्या वाचनात आलं होतं की आजकाल माणसाला एवढी घाई आहे की पूर्वीच्या काळी माणसांचा जो अटेन्शन स्पॅन नावाची गोष्ट असते ती मिनिटांमध्ये होती, आता ते अटेन्शन स्पॅन अगदी सेकंदावर आलेलं आहे, असं एका संशोधनामध्ये वाचलं होतं. ज्ञानोबरांनी मात्र ही जी ओवी आता मी Dnyaneshwariमध्ये वाचली त्या ओवीमध्ये थोडासा वेगळा विचार मांडलेला आहे. आपण प्रत्येक जण घाई करतो, आपल्याला शॉर्टकटने कुठेतरी जावं वाटतं, पटकन मला यश कसं मिळेल आणि माझ्या ध्येयापर्यंत मी कसं पोहोचेल यासाठी म्हणून आपण वेगवेगळे मार्ग अवलंबत असतो. मग त्याच्यामध्ये अगदी पैशांच्या इन्व्हेस्टमेंट पासून आपण या गोष्टी करत असतो. पण ज्ञानोबारायांनी मात्र भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायातल्या एका श्लोकावर भाष्य करत असताना फार गोड विचार मांडला. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी लोकेस्मिन विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ ज्ञानयोगेन सांख्यानाम कर्मयोगेन योगिनाम हा जो श्लोक आहे या श्लोकावर या श्लोकामध्ये भगवंतांनी सांगितलं की दोन प्रकारच्या निष्ठा, दोन प्रकारचे उपासना मार्ग आहेत. एक आहे ज्ञान, एक आहे कर्मयोग आणि एक आहे सांख्ययोग. जे ज्ञानी लोक आहेत ते ज्ञानी लोक सांख्ययोगाच्या मार्गाने आचरण करतात आणि जे कर्मयोगी आहेत ते कर्मयोगाच्या मार्गाने आचरण करतात. ज्ञानोबारायांनी या सुंदर या श्लोकावर भरपूर सुंदर भाष्य केले. यामध्ये कर्मयोग जे आचरण करतात त्यांनी आचरण करताना तो कशा प्रकारे आचरण केला पाहिजे, जो काही आपण कर्मयोग म्हणतो त्याच्या माध्यमातून आपण कसं परमात्म्यापर्यंत पोहोचू शकतो याबद्दल विचार करताना फार सुंदर विचार केलाय. ज्ञानोबारायांनी सांगितलं की आता काय, ज्ञानोबारायांच्या मनामध्ये आत्यंतिक करुणा आहे. Mauli म्हणजे करुणा असं मला म्हणावं असं वाटतं. ज्ञानोबारायांनी माऊलींनी आपल्याला समजावं यासाठी म्हणून व्यवहारामधलं एक दृष्टांत दिला. व्यवहारामध्ये ते पक्षी असतो, पक्षी पक्षी ज्या वेळेला एखादी झेप घेतो, ज्ञानोबाराय म्हणतात की देखे उत्प्लवनासारिसा पक्षी फळासी झोंबे तैसा सांगे नरू केवी तैसा पावेल वेगा. माऊलींनी सांगितलं की एखादा पक्षी असतो, तो पक्षी आपल्या इप्सित फळाकडे झेप घेतल्यानंतर तो इतक्या लवकर त्याला झोंबतो. ज्ञानोबारायांनी शब्द पण सुंदर वापरला, झोंबतो. पक्षी फळासी झोंबे जैसा, तो इतक्या लवकर त्या फळावर उडी घेतो, इतक्या लवकर त्या फळाला जाऊन त्याचा चावा घ्यायचा प्रयत्न करतो, तितक्या लवकर एखाद्या मनुष्याला भगवंताची प्राप्ती होणार आहे काय?
तितक्या लवकर त्या घाईमध्ये जाऊन भगवंताची प्राप्ती ज्ञानोबराने सांगितलं, सांगे नरू केवी तैसा पावेल वेगा. मला सांगा की एखादा माणूस आपल्या ध्येयापर्यंत, आपल्या परमात्मा प्राप्तीपर्यंत असा पोहोचू शकेल काय? Mauli म्हणतात नाही. मग भग-, भगवंतापर्यंत जाण्यासाठी, आपला कर्म पूर्ण करण्यासाठी, आपल्या इप्सित ध्येयापर्यंत जाण्यासाठी कसं जावं मनुष्याने? ज्ञानोबरांनी सांगितलं की मग हळूहळू ढाळे ढाळे केवतेनी एके वेळे मार्गाचे बळे निश्चित ठाके. माझे ज्ञानोबाराय म्हणतात की भगवंताची प्राप्ती करत असताना एखाद्या साधकाने कशा प्रकारे त्याच्याकडे जावं? हळूहळू ढाळे ढाळे. काय शब्द आहेत माऊलींचे, त्यांना हळूहळू जावं, हळूहळू ढाळे ढाळे केवतेनी एके वेळे मार्गाचे बळे निश्चित ठाके. हळूहळू जर तो गेला, त्याच्या साधनेमध्ये जर तो घाई न करता, कोणताही Shortcut न पत्करता हळूहळू आपल्या मार्गावर जर तो आचरण करत गेला तर निश्चित एका एक दिवशी त्याला चांगला मार्ग सापडेल आणि त्या मार्गाने तो आपल्या इप्सित स्थळापर्यंत पोहोचेल, असा ज्ञानोबाराय या ठिकाणी विश्वास प्रकट करतात. जरी ही साधनेच्या संदर्भातली, कर्मयोगाच्या संदर्भातली ओवी असली तरी सुद्धा आजकाल आपल्याला सुद्धा हा अनुभव येतो. आपण सुद्धा बऱ्याचदा आपली कामं करत असताना घाईघाईमध्ये काम करून टाकतो. असं म्हटलं ना, ती प्रोसेस, प्रक्रिया, ती प्रक्रिया, त्या, त्या प्रक्रियेचा आनंद, त्या प्रोसेसचा आनंद घ्यायचा आपण विसरतो. म्हणून कदाचित बऱ्याचदा गडबड होते. पण ज्ञानोबारायांनी सांगितलेल्या मार्गामध्ये साधनेबद्दल तर आहेच आहे, पण आपल्या व्यावहारिक जगतामध्ये सुद्धा हळूहळू ढाळे ढाळे ही ओवी जर आपण अनुभवली तर निश्चित आपल्याला नक्कीच आपल्या या ध्येयप्राप्तीमधला आनंद आपला द्विगुणित झाल्याशिवाय राहणार नाही. शेवटी मात्र आता एक आव्हान करतो, आपण ज्ञानोबारायांनी जरी आता घाई करू नका म्हणून सांगितलं असेल तरी सुद्धा माझं मात्र तुम्हाला आव्हान आहे की आता एका कामामध्ये तुम्हाला मी घाई करायला सांगणार आहे. घाई करायला सांगणार आहे? हो. कोणत्या कामामध्ये घाई करायला सांगणार आहे? तुम्ही जर अजून आपल्या या पराग चातुर्मास या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर घाई करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे ज्ञानोबारायांच्या चरणाबद्दल प्रीती निर्माण व्हावी अशा प्रकारचे विषय आपल्याला अजून काय ऐकायला आवडतील ते निश्चितच आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.